Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
कोल्हापूरात वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात 20 हुन अधिक बकरी ठार. कसबा बावडा नाईकमळा परिसरातील घटना. शहरात जिल्हा सत्र न्यायालयाच्या मागील महसूल कुरणवाडकर मळा या परिसरामध्ये 100 फुटी रस्त्यानजीक वन्य क्षेत्रातील अंदाजे कोल्ह्यांच्या किंवा तरसांच्या कळपाने बऱ्याच बकऱ्यांचा फडशा पडलेला आहे. या वन्य प्राण्याने घातलेल्या धुमाकुळामुळे कसबा बावडा परिसर, नाईकमळा, पवारमळा, रमणमळा परिसरामध्ये भीतीचे वातावरण नागरिकांमध्ये तयार झाले आहे. नितीन कृष्णात वावरे व संदीप आनंदा वावरे हे व्यवसायाने मेंढपाळ असल्याने शेतकऱ्याच्या शेतात वस्तीला बकरी घेऊन गेले होते. यावेळी वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात त्यांची अनेक बकरी ठार झाले आहेत. पारंपरिक धनगर व्यवसाय करणाऱ्या कुटुंबावर यामुळे अतोनात नुकसानीची छाया पसरली आहे. वावरे कुटुंबियांच्या वडिलांनी गेली 2 दिवस या भागामध्ये पारंपरिक व्यवसाय मेंढीपालन करत असताना या ठिकाणी बकऱ्यांची जंगली क्रूर प्राण्याकडून झालेल्या हल्ल्यामुळे नितीन कृष्णात वावरे व संदीप आनंदा वावरे या व्यक्तींकडे सामाजिक वनीकरण अधिकारी लक्ष देतील का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
रात्रीच्या वेळी त्याचा हल्ला झाला आहे. शक्यतो वन्य प्राणी किंवा कुत्र्यांच्या हल्ल्यात बऱ्याच मेंढ्या मारल्या गेल्यात. त्यांच्या काही बिथरल्यामुळं, त्या विभागल्या गेल्यामुळं अजून त्या काही सापडलेल्या नाहीत त्यासनी. कोल्हा किंवा लांडगा, तरस, नाहीतर मग शेवटी कुत्र्यांचा कळप असावा मोठा.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.